विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील काही भागात वादळी पाऊस आणि गारपीट झाली. यामुळे रब्बीतील पिकं आणि फळपिकांना मोठा तडाखा बसला. हवामान विभागानं आजही विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिलाय. हवामान विभागानं आज विदर्भातील 4 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिला. अकोला, अमरावती, बुलडाणा आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर भंडारा, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही देण्यात आलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यातही हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. काल राज्यातील अनेक भागात वादळी पाऊस आणि गारपिटीनं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. संत्रा, द्राक्ष, मोसंबी, डाळिंब या फळपिकांसह हरभरा, गहू, मका, कांदा आणि भाजीपाला पिकांना तडाखा बसला. बुलडाणा जिल्ह्यात अनेक ठिकाणी गारपीट झाली. संग्रामपूर, नांदुरा, जळगाव, जामोद, मलकापूर, चिखली आणि देऊळगाव राजा तालुक्यातील काही भागात गारपिटीसह मुसळधार पाऊस झाला. गारांचा खच रस्ते आणि शेतात दिसून येत होता. तालुक्यात गारपीट झाली, तसंच इतर तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस झाला. अकोले जिल्ह्यासह शहरात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावली. जालना जिल्ह्यातही अनेक ठिकाणी गारपीट झाली. जालना, बदनापूर, भोकरदन, अंबड, घनसावंगी, मंठा, परतूर आदी तालुक्यातील काही गावांमध्ये पाऊस झाला. जाफराबाद तालुक्यातील अकोलादेव, टेंभुर्णी, भारज, काळेगाव, नांदखेडासह अनेक गावांना गारपिटीचा तडाखा बसला. तालुक्यातील 2 शेतकऱ्यांचा वीज पडून मृत्यू झाल्याची माहिती आहे. जळगाव, अमळनेर तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसासह गारपीट झाली. अमळनेर तालुक्यात सडावण, दहिवद, नगाव, गळखांब, पातोंदा, सावखेड या गावांमध्ये मुसळधार पावसासह काही ठिकाणी गारपीट झाली. चाळीसगाव तालुक्यातील पाटणा, गणेशपूर, बेलदारवाडी, बाणगाव, शिंदी आणि ओढरे गावात गारपीट झाल्याची माहिती आहे. पारोळा तालुक्यातील भिलाली गाव आणि परिसरातील इतर गावांना गारपिटीनं झोडपलं. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील श्रीपत पिंपरीत अचानक आलेल्या वादळी वाऱ्यात द्राक्षबागा भुईसपाट झाल्या. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस झाला, तर मराठवाड्यातील नांदेड, परभणी, लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडल्या. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.